काय होत आहे? पैसा मिळालाय सरकारचा, कुठेतरी वाटायचा आहे आणि तो वाटण्यासाठी आंबोलीचे बंगले तुम्हाला माहिती आहे, सेकंड लवासा. पत्रकारांना माझी विनंती आहे आणि पत्रकारांना सुद्धा धन्यवाद द्यायचे आहे. आंबोली सारख्या वन खात्याच्या जमिनीवर सत्तावीस बंगल्यांचं बांधकाम राजकीय आश्रयाशिवाय कोण करू शकतो का हो? कोणीच करू शकत नाही. राजकीय आश्रयाशिवाय, राजकीय पाठिंब्याशिवाय आंबोलीतले बंगले उभेच राहू शकत नव्हते. आणि मग त्यावेळेला या सिंधुरत्नच्या अध्यक्ष महोदय दीपकभाई केसरकर यांनी काय करावं, तो सिंधुरत्न योजनेतून अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्या बंगल्यांसाठी, रस्त्यासाठी वापरले. आणि नाव काय, हिरण्यकेशी पर्यटन क्षेत्र विकसित करायचं. रस्ता जातोय बंगल्यांकडे, हिरण्यकेशी राहिली कुठे? आता बंगले विकतायत आणि बंगले बांधलेल्यांचं सांडपाणी नदीमध्ये सोडलंय. उपोषणाला बसला पूर्ण गाव. पण हे महाशय गेले नाही विचारायला, आदल्या दिवशी गेले आणि जाताना ज्यांनी बंगले बांधले होते त्यांना सांगितलं, तुझं बंगल्याच्या तोडकामाच्या विरोधात कॅवेट फाईल कर, कॅवेट फाईल कर, हा सल्ला दिला आणि आंबोलीला गेले. सुदैवाने आंबोलीच्या लोकांनी जी काय पाठ काढायची ती काढली त्यांची. काय आपला कोकणी माणूस गरीब आहे पण प्रामाणिक आहे, पण एकदा विचाराने भांडायचं ठरवलं तर मात्र तो कोणाची गैर करत नाही. आणि म्हणून मगाशी अमित तुम्ही सांगितलं ते खरं आहे, मागच्या वेळेला पहिल्या वेळेला एवढं गुणगान गायलं, एवढं गुणगान गायलं, दहशतवादाच्या विरोधात मी लढतोय, पण त्याच वेळेला मी माझ्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं की ज्या शरद पवार साहेबांनी